नमस्कार मित्रांनो, Surya News 24 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
मुखेड तालुक्यातील गोजेगाव येथे नरशिंग महाराज प्राथमिक शाळा 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय विठ्ठलराव सूर्याजीराव टिपराळे यांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजारोहणानंतर गावामध्ये श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांची आषाढी पालखी सोहळा खूप सुंदर प्रकारे साकारण्यात आला होता आणि गावातून प्रभात फेरी काढत विद्यार्थ्यांनी लेझिम व सुंदर डान्स नृत्य सादर केले. यावेळी माऊली पालखी सोहळा खूप आकर्षक ठरला. टाळ दिंडी नामाच्या व अभंगाच्या गजरात गोजेगाव नगरी गजबजून गेली होती. नरशिंग महाराज प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम, वेगवेगळे कार्यक्रम आणि भाषणे घेण्यात आली होती. नरशिंग महाराज प्राथमिक शाळेतील सर्व शिक्षकांनी खूप कठीण परिश्रम घेऊन हा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम सुंदर रीतीने पार पाडण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री विठ्ठलराव सूर्याजीराव टिपराळे पाटील यांनी सर्व शिक्षकांचे कौतुक केले. Deshmukh sir, Bhayegave sir, Sugave sir, Patil sir, Dhumale sir, Parit sir, Sunil Gaikwad, Prakash Gaikwad, गावातील प्रतिष्ठित नागरिक, पालकवर्ग, सरपंच, उपसरपंच, तंटामुक्त अध्यक्ष, पोलीस पाटील आदी उपस्थित होते. गोजेगावातील गावकरी मंडळींनी सर्व शिक्षकांचे व शाळेचे कौतुक करून अभिनंदनाचा वर्षाव केला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News 24 मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.